हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यात येणारे पौर्णिमेचे खास महत्त्व आहे. अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला कोजागरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा असे म्हटले जाते. या वर्षीची ही कोजागरी पौर्णिमा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. तर धार्मिक आणि आरोग्याच्या दृष्टीने या पौर्णिमेला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. कोजागरी पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या अत्यंत जवळ म्हणजे पूर्ण चंद्र जे आहे फुल मून म्हणून त्याला ओळखलं जातं, तर तो या दिवशी असतो. प्रकाश किरण जे असतात तर ते एकदम स्पष्टपणे जाणवतात आणि या दिवशी जे आहे चंद्राच्या लख्ख प्रकाशामध्ये जे आहे तर जे आहे तर दूध किंवा खीर बनवण्याची जी प्रथा आहे तर ती अख्ख्या भारतामध्ये प्रसिद्ध आहे. महिला ज्या आहेत तर त्या कोजागिरी पौर्णिमेचा उपवास करतात आणि sargi हा जो प्रकार असतो तर तो उत्तर भारतामध्ये जास्त प्रसिद्ध आहे. चंद्राचे प्रकाश किरणाच्या सहाय्याने जे आहे तर ते बनवलं जातं. समस्त जीवसृष्टीचे लाभदायक असल्याचे मानले जाते. तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र संपूर्ण सोळा कलांमध्ये असतो, त्यामुळे या दिवशी चंद्रासह देवी लक्ष्मीची पूजा आराधना करणं अत्यंत खास मानले जाते. यंदा कोजागिरी पौर्णिमा कधी आहे? तर कोजागिरी पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे सहा ऑक्टोंबर रोजी सकाळी अकरा वाजता. म्हणजे सहा ऑक्टोंबर म्हणजे आजच्या दिवशी सकाळी अकरा वाजता म्हणजे दुपारच्या वेळी सुरू अकरा वाजून चोवीस मिनिटापासून सुरू होणार आहे. तर ही कोजागिरी पौर्णिमा जी आहे तर ती असणार आहे. तिथी समाप्ती जी आहे तर ती असणार आहे सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस जे आहे मंगळवार दिवशी सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटापर्यंत असेल. ही जी कोजागिरी पौर्णिमा असते तर ती साजरी केली जाते. तर सहा ऑक्टोंबर रोजी दिवसभर पौर्णिमा जी आहे तिथी असणार आहे. असल्याने या दिवशी कोजागिरी पौर्णिमेचा उपवास जो असतो तर तो महिलांद्वारे पकडला जातो. उत्तरमध्ये या उपवासाला खूप जास्त महत्त्व आहे. मध्य महा महाराष्ट्र किंवा मध्य भारतामध्ये एवढा या उपवासाचा हे दिसत नाही आहे. देवी लक्ष्मी आणि चंद्राची जी आहे या दिवशी म्हणजे कोजागिरीच्या दिवशी पूजा देखील केली जाईल आणि त्याचा जो वेळ असणार आहे म्हणजे शुभ मुहूर्त जो म्हणतो आपण तर तो असणार आहे. देवी लक्ष्मी म्हणजे विष्णूची पत्नी जी लक्ष्मी आहे त्यांची पूजा केली जाते आणि चंद्राची पूजा केली जाते. तर रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत लक्ष्मी म्हणजे देवी लक्ष्मीचे पूजन करायचं आहे आणि त्यानंतर चंद्राचं पूजन करून आपल्याला जे आहे ते शुभमुहूर्त करायचा आहे आणि त्यानंतर जे आहे तर खीर दूध खीरचा नैवेद्य जो आहे तर तो बनवायचा आहे. चंद्राच्या लक्ख प्रकाशामध्ये हा नैवेद्य बनवला जातो किंवा तिथं आहे तर फोटोसमोर तुपाचा दिवा लावून सुप श्रीसुक्ताचे पठण करायचं आहे. त्यानंतर चंद्राच्या प्रकाशात ठेवलेल्या दुधाचा नैवेद्य दाखवून त्या दुधाचे सेवन करायचे आहे. कोजागरी पौर्णिमेला चंद्रासह लक्ष्मीची पूजा करायची आहे. कोजागरी पौर्णिमेच्या रात्री जागरण करून लक्ष्मीचे म्हणजे देवी लक्ष्मीचे पूजन करण्याच्या प्रथेमुळे याला कोजागरी पौर्णिमा असेही म्हटले जाते, म्हणजे संबोधले जाते. काही ठिकाणी याला नवान्न पौर्णिमा असेही म्हणतात किंवा शरद पौर्णिमा असेही म्हणतात. कोजागिरी लक्ष्मी चंद्रमंडलातून भूतलावर उतरून को जागृती असा प्रश्न विचारते असे मानले जाते, त्यामुळे या पौर्णिमेला कोजागरी असे म्हणतात. भारतातील बहुसंख्य म्हणजे बहुतेक ठिकाणी शरद पौर्णिमेला लक्ष्मीनारायणाचे पूजन करण्याची प्रथा प्रचलित आहे. या दिवशी देवी नारायणासह गरुडावर आडूर आरूढ होऊन पृथ्वी तलावर येते. लक्ष्मी देवीचे दे दर्शन घेण्यासाठी अनेक देवता स्वर्गातून पृथ्वीवर येतात. तसेच या दिवशी रात्री मसाल्याचं दूध जे आहे तर ते बनवलं जातं आणि देवीला नैवेद्य दाखवला जातो. सोबतच जे आहे तर पूजन केलं जातं.